आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत. मालवण पत्रकार संघाला ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभली आहे. येथील पत्रकारितेला अनेक वर्षांची परंपरा आहे. जिल्ह्यातील पत्रकारांच्या तुलनेत मालवणचे पत्रकार हे सातत्यानं जागरूक असतात, तसेच बातमीच्या पलीकडेही इतर विषयांवर सातत्यानं लिहित असतात, असं प्रतिपादन आमदार वैभव नाईक यांनी केलंय. मालवण तालुका पत्रकार समितीचा पत्रकार पुरस्कार वितरण सोहळा मालवण येथील सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयात पार पडला. या सोहळ्याचं उद्घाटन आमदार वैभव नाईक, प्रमुख पाहुण्या पत्रकार जान्हवी पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर, स्वर्गीय नरेंद्र परब, स्वर्गीय भाईसाहेब खंडाळेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, उद्योजक डॉक्टर दीपक परब, जिल्हा परिषदेचे सेवानिवृत्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र पराडकर, सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य कैलास रापते, तारक कांबळी, नितीन वाळके, भाऊ सामंत आदी उपस्थित होते. यावेळी कैलासवासी नरेंद्र परब स्मृती पुरस्कार पत्रकार महेंद्र पराडकर यांना, कैलासवासी भाईसाहेब खांडाळेकर स्मृती पुरस्कार पत्रकार झुंजार पेडणेकर यांना आणि पत्रकार अमित खोत पुरस्कृत बेस्ट स्टोरी अवॉर्ड हा विशेष पुरस्कार पत्रकार प्रशांत हिंदळेकर यांना प्रदान करून गौरविण्यात आलं. तसेच मालवण पत्रकार समितीच्या वतीनं यावर्षीपासून देण्यात येणारा मालवण रत्न पुरस्कार डॉक्टर दीपक मुळीक परब यांना आणि कलारत्न पुरस्कार रंग आणि वेशभूषाकार तारक कांबळी यांना प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. तसेच तालुका पत्रकार समितीतर्फे गणेशोत्सव काळात पत्रकार सदस्यांसाठी घेण्यात आलेल्या पर्यावरणपूरक गणेश सजावट स्पर्धेतील प्रथम विजेते भूषण मेतर, द्वितीय मनोज चव्हाण, तृतीय केशव भोगले यांना पारितोषिकं देऊन गौरविण्यात आलं. यावेळी आमदार वैभव नाईक तसेच जान्हवी पाटील यांचा सत्कार करण्यात आला.
तर ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर मालवण पत्रकार संघाला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. ताई, या पत्रकार संघाच्या वतीने खरं तर साठ सत्तर वर्षापासून दैनिक जनयुग असू दे, साप्ताहिक जनयुग असू दे किंवा साप्ताहिक आघाडी असू दे, ही गेले सत्तर वर्षापासून या ठिकाणी चालत आहे. त्याचबरोबर जयंत साळगावकर यांचे सुद्धा साप्ताहिक सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा या साप्ताहिक सुद्धा मालवण नंतर नंतर मुंबईत सुद्धा होत होतं आणि त्यामुळे गेले अनेक वर्षांची परंपरा असलेल्या या पत्रकार संघाला एक परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये आज आपण हा पुरस्कार या ठिकाणी स्थापन होतो. आपल्याला माहिती असेल की अनेक पुरस्कार आपण या ठिकाणी दिलेले आहात. खरं तर एखादा पुरस्कार दिल्यानंतर त्या पुरस्कार ज्याला आपण देतो त्याला निश्चितपणे आपल्या पुढील आयुष्यासाठी त्या ठिकाणी ती पुरस्कार खरं तर एक पाठीवर थाप असते आणि अशा पुरस्कारातून चांगले या ठिकाणी पत्रकार घडतीलच. आज मी गुलजार पेडणेकर सारख्या ग्रामीण भागामध्ये काम करतोय. आज महेंद्र पराडकरांनी खरं तर अनेक प्रश्न मच्छीमारांचे असू दे, अनेक प्रश्न या ठिकाणी लावून धरलेले आहेत. आज आमचे हिदे प्रशांत हिदेकर आहेत, ते सुद्धा अनेक प्रश्न या ठिकाणी लावून धरत असतात आणि त्यांना आपण पुरस्कार दिला. खरं तर आज पत्रकारांमध्ये सुद्धा आता अमुक बदल झालेला आहे. खरं तर मी अनेक वेळा सांगितलं की मी चौथीत असल्यापासून पेपर वाचत होतो आणि पेपर वाचताना पेपरातल्या बातम्या पहिल्यांदा खेळाच्या बातम्या वाचत होतो, नंतर राजकीय बातम्या वाचत होतो, त्यानंतर काही दिवसांनी आपलं नाव या राजकीय बातमीमध्ये कुठे आहे हे शोधत होतो. आज अनेक या ठिकाणी आपल्या बातम्या येत असतात, आरोप प्रत्यारोप होत असतात आणि त्यामुळे अशा बातम्या सुद्धा आम्ही वाचत असतो. आणि आता बदल आपल्याला केला पाहिजे, कारण उद्या काय घडणार आहे ते आजच लोकांना माहिती असतं. त्यामुळे वेगळं आपण काय दिलं पाहिजे हे आपण प्रत्येकाने घेतलं पाहिजे. आज मगाशी मॅडमांनी सांगितलं की चॅनल आणि वृत्तपत्र ह्यामध्ये आपण काय फरक ठेवता कामा नये, कारण फरक आपणच पाडला तर लोक फरक या ठिकाणी होतो. आणि त्यामुळे अनेक वेळा माझी चर्चा पण झाली की आपल्या पत्रकारांमध्ये आता वाचन सुद्धा झालं पाहिजे, कारण याआधी सुद्धा अनेक पत्रकार असतील, आपण बघितलं सारखे माधवराव गाडगीळ असतील, अनेक पत्रकार, कुमार केसर हे लिहायचे सुद्धा. आज लोकसत्ताचे संपादक या ठिकाणी ते सुद्धा गिरीश चिबेद सुद्धा यांची सुद्धा अनेक पुस्तकं या ठिकाणी आहेत. आणि त्यामुळे नुसतं पत्रकार म्हणजे बातमीदार आपण होता का, तर आपण लिहिलं पण पाहिजे. आपल्याला खरं तर आपलं क्षेत्र काही मोठं नाही, मालवण तालुका काही मोठा नाही, पण त्या क्षेत्रामध्ये आपल्याला काय लिहिता येईल हे आपण लिहिलं पाहिजे, तरच त्या पत्रकाराला इतर गोष्टीची या ठिकाणी जाणीव होईल. आणि त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये नुसतं बातमी जपाची विष्णू वाळकेंनी सुद्धा सांगितलं की एखाद्या तुम्ही जे लिहिताय लोक ते खरं मानत असतात आणि लोक खरं खरं मानतात, ते बरोबर असेल तिथपर्यंत खरं मानतात. त्यामुळे तुम्हाला सुद्धा लिहिताना आपण काय लिहितोय, आपण कुठल्या विषयावर लिहितोय हे सुद्धा आपल्याला भविष्यात बघितलं पाहिजे. आणि त्याचबरोबर आपल्याला बातमी बातमीमध्ये फरक असतो, एखाद्या हेडलाईनमध्ये सुद्धा फरक असतो. आज आपण पण एखादी बातमी करतो, आज प्रत्येक प्रसिद्धीपत्रक आपण पाठवत असतो, त्यात प्रत्येक पक्षाच्या कार्यालयात प्रसिद्धीपत्रक देत असतो आणि त्यामध्ये आपली काय बातमी असेल तर लोक वेगळी असतील तरच वाचतील. त्यामुळे आपल्या प्रत्येक बातमीमध्ये काय बदल हवा याचा सुद्धा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि तो आपण निश्चित कराल. आपल्याला मालवणमध्ये खरं तर प्रत्येक विषयात, खरं तर मालवण हे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या एका बाजूला असलं तरी मालवणमध्ये मात्र पत्रकार सातत्याने जागरूक असतात. कुडाळ, सावंतवाडी किंवा कणकवली ह्याच्यापेक्षा मालवणमधल्या बातम्या नसलेल्या बातम्या सुद्धा होत असतात किंवा एखाद्या विषयाला सुद्धा वाचा पडण्याचं काम या ठिकाणी करत असतात. आज मगाशी मॅडमांनी सांगितलं की आपण एखाद्या विषयाला वाचा कधी पडतो. मला आठवतंय की महेंद्र पराडकर असू दे किंवा आपण सगळेच असू दे की मच्छीमारांचा एनईडीचा प्रश्न असू दे, पर्सनलचा प्रश्न असू दे, हा आपण या ठिकाणी घेतला. आपण कोकणी वादळ झालं तो सुद्धा लोकांना या वादळामध्ये किती लोकांची हानी झाली हे विषय या ठिकाणी घेतले. हे तर आपल्याला महाराष्ट्राला किंवा देशाला दाखवत असेल तर आपल्याला त्यातनं आपल्या बातम्या त्यातनं आपल्याला वेगळ्या बातम्या करायचं गरजेचं आहे आणि ते आपण निश्चित या ठिकाणी कराल. मगाशी दीपक परबांनी सांगितलं की त्यातल्या त्यात मला पुरस्कार दिला, म्हणजे त्यांच्या उणीवा झाल्या त्यातल्या त्यात योग्य असं म्हणून पहिला पुरस्कार या ठिकाणी दिला. तसंच मालवणच्या पत्रकारांचं आहे की त्यातल्या त्यात आमची पण अपेक्षा असते की राजकीय लोक सगळे त्यांच्याजवळ असतात, त्यातल्या त्यात आम्ही जवळ असलं पाहिजे अशी आमची भूमिका असते. त्यामुळे त्यामुळे त्यातल्या त्यात आम्ही जवळ होण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करत असतो, परंतु ते प्रत्येकाच्या जवळ असतात आणि प्रत्येकाला प्रसिद्धी देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी करतात. कारण आपण म्हणतात की राजकीय क्षेत्रात काम करणारे माणसं आणि पत्रकार यांची खरं तर मैत्री असली पाहिजे, तरच राजकीय जीवनातल्या काम करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा फायदा होतो आणि पत्रकारांना सुद्धा फायदा होतो की त्याला बातमी कुठं मिळणार, बातमी शेवटी राजकीय लोकांकडूनच बातमी मिळणार आणि आम्हाला तर प्रसिद्धी कोण देणार आहे, ते तुम्हीच लोक देणार आहात. आणि तुम्हाला आता कळलेलं आहे की दोन्ही आज बोलताना सुद्धा तुम्हाला कळलेलं आहे की हे बोलणं किती जड आहे आणि महेंद्रने सुद्धा अनुभव घेतला की राजकीय क्षेत्र किती अवघड आहे. त्यामुळे या क्षेत्रात अवघड क्षेत्रात आम्ही काम करतो आणि आम्हाला पण कळतं की एखादं लिहिणं सुद्धा किती अवघड आहे. आम्ही बोलणं खूप सोपं असतं, परंतु आज आपण बघितलं की सोशल मीडियाच्या द्वारे मॅडम या मोबाईलमध्येच आपण लिहितच नाही. आपण मोबाईल आता मी तर गेले अनेक दिवस एक एखादं पाच वर्षभर लिहिलं नसेल, परंतु आपण मोबाईलमध्ये आता गुगलचं काढलं की आपण ते स्पीकरवरच सांगतोय आणि मग ते टाईप होतोय. त्यामुळे आपण लिहिणं सुद्धा आता कमी होत चाललंय. ते सुद्धा पत्रकारांनी लिहिणं वाढलं पाहिजे, कारण आपल्याला वेगळं काहीतरी केलं पाहिजे. आपल्याला वेगळं केलं तर या ह्याच्यामध्ये होईल. आज महेंद्र म्हात्रे सारखे छायाचित्रकार आहेत, आज खरं तर प्रत्येक जण मोबाईलला फोटो काढतो, परंतु महेंद्राचा फोटो सुद्धा वेगळा असतो आणि तो वेगळा फोटो महेंद्राने सुद्धा जपला पाहिजे की आपला वेगळा फोटो कसा येईल लोकांपेक्षा, हे सुद्धा महेंद्राने समीरने जपलं पाहिजे की आपला वेगळा फोटो कसा आहे. कारण मोबाईलमध्ये आज बघितलं की बातमीमध्ये मोबाईलमध्येच फोटो पाठवतात, आपण मोबाईलने व्हिडिओ करतो. मग समीरचा वेगळा पण काय असेल? आज देसाई आपण माहिती आहे की देसाई अनेक दिवस काम केलेलं आहे पत्रकार संघामध्ये या ठिकाणी आहे किंवा पत्रकार क्षेत्रामध्ये काम काम केलेलं आहे, त्यांना एक अनुभव आहे, त्यांचं वेगळं पण काय असेल, नवीन आलेल्या पत्रकारांचं काय वेगळं पण असेल, हे सगळ्यांनी आता जपलं पाहिजे. आणि स्पर्धा आता झाली आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पर्धा झाली आहे आणि पत्रकार क्षेत्रामध्ये तर जास्त स्पर्धा झाली आहे. अनेक हजारो वृत्तपत्र येतात, हजारो चॅनल येतात, ती चॅनलचे आता ते चॅनल असतात ते कमी पडायला लागले, शंभर चॅनल तर कमी पडत आहेत, इतके चॅनल या ठिकाणी येतात. त्यामुळे आपलं वेगळं पण काय आहे ते आपण या ठिकाणी बघितलं पाहिजे आणि जपलं सुद्धा या ठिकाणी पाहिजे. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी वारसा या या तालुक्याला, या शहराला आहे आणि त्यातनं आपण वेगळेपण या ठिकाणी जपूया. ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जान्हवी नाईक सुद्धा आपल्या रत्नागिरीतून या ठिकाणी आले आहेत. आल्यानंतर त्यांनी सांगितलं की या तालुक्यातले रस्ते चांगले आहेत, आता रस्ते कोणी केले त्याच्यावर परत वाद होऊ शकतो, त्यामुळे तुमचं पण तिने मलाच सांगितलं, त्यामुळे तुमचं मनापासून अभिनंदन. आणि त्यामुळे ही पण तुम्ही दखल घेतली पाहिजे की का कोणाला लोक सांगतात एखादं चांगलं काम केलं तर मलाच सांगतात. आणि मगाशी दीपक परबांनी सुद्धा महसूल विभागाच्या तक्रारी केल्या त्या सुद्धा माझ्याकडेच करतात. त्यामुळे मी एक जागृत लोकप्रतिनिधी यांनी सुद्धा या ठिकाणी आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे, त्याचे सुद्धा आपण या ठिकाणी.
आणि त्यामुळे खरं तर या पत्रकार आपले अनेक पत्रकार असतात, आम्ही पत्रकारांना बातमी गेल्यावर निश्चित फोन करतो, बातमी विरोध आला तरी पण फोन करतो. आणि असे गेले पंधरा वर्षाचे चांगले संबंध या पत्रकारांबरोबर आमचे झालेले आहेत आणि हे संबंध असेच दूर या ठिकाणी झाले पाहिजेत. गेल्या वर्षी त्यांनी बोलवलं नव्हतं, ह्या वर्षी त्यांनी आठवणी बोलवलं, त्याबद्दल सुद्धा त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण तर आम्ही राजकीय जीवनात सुद्धा मध्ये मी एक नगरसेवक कणकवलीमध्ये होतो, परंतु ह्या तुमच्या पत्रकारांनी मला विषय दिले आणि त्या विषयामध्ये मी लोकांच्या बरोबर राहिलो, अनेक वेळा त्या विषयावर आंदोलनं केली, त्यातनं तुम्हाला प्रसिद्धी दिली आणि म्हणून माझ्या कार्यकर्ता दोन वेळा आमदार या मालवणच्या पत्रकारांमध्ये सुद्धा पत्रकारांचा सुद्धा त्यामध्ये सिंहाचा वाटा या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये खरं तर प्रत्येक पत्रकारांमध्ये आज बघितलं की आकाशच फाटलंय. मगाशी मॅडमांनी सांगितलं की सगळ्यांनी सांगितलं की आकाश आकाश फाटलंय की पत्रकारांमध्ये चांगले पत्रकार कोण, वाईट पत्रकार कोण, आपल्याला पुढे काय फायदा होईल हे सगळे बघत असतात. परंतु या फुटलेल्या आकाशामध्ये सुद्धा आपण कुठेतरी वेगळं असलं पाहिजे, भूमिका प्रत्येकाने या ठिकाणी ठेवली पाहिजे की सगळ्या ठिकाणी जो वणवा कुठल्या बातमीचा पडला असेल, भ्रष्टाचाराचा पडला, यामध्ये आपण वेगळे आहोत. आणि मी असा लोकप्रतिनिधी आहे की मला माझी चुका तुम्ही दाखवण्याची निश्चितपणे जबाबदारी तुम्ही या ठिकाणी घेतली पाहिजे. प्रत्येकाला चुका दाखवल्या तर त्या चुका सुधारण्याचा सुद्धा प्रयत्न या ठिकाणी करतो आणि त्यामुळे या सगळ्यांच्या मनापासून तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे आपल्यात जर एकी असेल तर मला असं वाटतं की पत्रकारिता चिरकाळ टिकेल. आणि आपल्यात एकी नसल्यामुळेच आज महाराष्ट्रामध्ये पत्रकारांसंदर्भात जे दयनीय थोडीशी अवस्था वाईट आहे, हे बोलताना वाईट वाटतं मला. पत्रकारांवर वाढते हल्ले असतील, पत्रकारांबद्दल कोणी बोलण्याची हिंमत करतो, ही हिंमत कुठे येते लोकांकडे, तर आपण त्यांना दिलेली सवलत आहे. मला वाटतं आपल्याकडे लेखणी आहे, त्या लेखणीचा जर आपण प्रामाणिकपणे उपयोग केला तर त्याच्यासाठी आधी संघटित होणं गरजेचं आहे. मी मराठी पत्रकार परिषदेमध्ये जे काम करते, मला असं वाटतं की इतक्या लहान वयामध्ये राज्याची उपाध्यक्ष होणारी पहिली महिला आहे. त्याचं कारण म्हणजे मी प्रत्येक कार्यक्रमाला जाते, पत्रकारांच्या कुठेही समस्या असतील तरी येते. मी याच्यापूर्वी पण सिंधुदुर्गमध्ये दोन तीन वेळा येऊन गेलेली आहे. फक्त मी काय करते त्याची प्रसिद्धी घेत नाही. आणि जेव्हा पत्रकार स्वतः प्रसिद्धी घ्यायला लागतो ना, मग त्याच्याकडे बोट दाखवायला लागतो. आपण लोकांना मोठं करत असतो प्रत्येक वेळी, पण आपल्याला मोठं करताना लोक विचार करतात. तर हे कुठेतरी आपण, मला असं वाटतं की आपणच कुठेतरी चुकतोय. आपल्यामध्ये जर एकी नाही ठेवली तर मला असं वाटतं की भविष्यात कोणी येईल आणि आपल्याला काहीतरी बोलून जाईल. कोणी येतं आणि हल्ले करतं आणि हल्ले केल्यानंतर आपल्याकडे गुन्हे दाखल होतात. पत्रकार संरक्षण कायदा प्रत्यक्षात अजूनही नोटिफिकेशन निघालं नाहीये.
याची खात्री परवा झालेली आहे. दोन दिवसापूर्वी पत्रकार हल्ला कायदा करण्यात आला, पारित झाला, मात्र अजूनही शासनाकडून नोटिफिकेशन निघालं नाही. ही फार मोठी खंत आहे. म्हणजे आपली भीतीच राहिली नाही आहे समाजाला असं मला वाटायला लागले. का नाही राहिली तर याला जबाबदार मला असं वाटतं आपण स्वतः आहोत. त्याच्यासाठी तुम्ही कुठल्याही संघटनेखाली या, पण ते एकत्र या. मी असं म्हणणार नाही अमुक संघटना तमुक संघटना, तुमच्या चॉईसनी या, पण ते एकत्र येणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट की कोकणामध्ये महिला पत्रकारांमध्ये पुढाकार घेणारी तशी मी एकटी, आणि जो पुढाकार घेतो त्याच्याकडे बोटं दाखवली जातात, जो काम करतो त्याच्याकडे बोटं दाखवली जातात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सिंधुदुर्ग पत्रकारांबद्दल मी खूप ऐकलं, ते महेश सरनाईक आहेत, त्यांनी मला इतकी छान ओळख प्रवासात करून दिली की मला आश्चर्य वाटलं की तुम्ही सगळ्या गोष्टी, तुम्ही सगळे पत्रकार एका छताखाली आहे, अजून काय हवंय? आणि हे फार महत्वाचं आहे. आणि तुमच्याकडे पत्रकार भवन झाले, आमच्या रत्नागिरीत अजून झाले नाही, ही माझ्यासाठी खंत आहे. म्हणजे रत्नागिरी जिल्हा आमचा फार मोठा आहे सिंधुदुर्गापेक्षा सगळ्या दृष्टीने, आणि असं असतानाही सिंधुदुर्ग जिल्हा आमच्या मागणं प्रयत्न करून सुद्धा पत्रकार भवन या ठिकाणी होतं. हे तुमच्या एकीचं बळ आहे मला असं वाटतं. आणि फक्त जाता जाता इथे फार बोलणार नाही कारण आमदार सर आहेत, तर एवढंच सांगेन की पत्रकारांना हल्ले होऊ नये, आपलं जे महत्व आहे तसंच अबाधित राहावं असं वाटत असेल तर जसं स्वतःचं कॅरेक्टर महत्त्वाचं असतं तसं आपल्या पेपरचंही कॅरेक्टर खूप महत्त्वाचं असतं. माणसाच्या कॅरेक्टरपेक्षा मी आपल्या पेपरच्या कॅरेक्टरला फार महत्त्व देते. मला माहिती आहे आपले हात बांधले गेलेले आहेत, काही निर्णय आपण स्वतः घेऊ शकत नाही, तरी देखील स्वतःचं कॅरेक्टर जपताना आपल्या पेपरचं कॅरेक्टर कसं जपलं जाईल हेही देखील आपण जपलं पाहिजे. आणि जेव्हा एखाद्या पत्रकाराला अन्याय होतोय तर त्याच्याबद्दल आणखी चार लोकांना वाईट सांगण्यापेक्षा त्या पत्रकार आपला पत्रकार आहे म्हणून त्याच्यासोबत राहिलं पाहिजे, भले तो कसाही असो, पण आपल्या माणसाच्या पाठीशी राहिलं पाहिजे. याचं उदाहरण तुम्हाला सांगते बघा, राजकीय पक्षामध्ये काय होतं सर तर नंतर सांगतीलच, त्यांच्यामध्ये काही झालं तर त्यांचे सगळे कार्यकर्ते एकत्र येतात की नाही, प्रोत्साहन द्यायला येतात, भले ते चूक आहे बरोबर बघत नाही. तसं आपण पत्रकारांनी एकत्र येणं काळाची गरज आहे. ते एकमेकांचे पाय ओढण्यापेक्षा जर आपण एकमेकांना पुढे जायला दिलं तर मला असं वाटतं पत्रकारांकडे कोणी वाईट अर्थाने बोट दाखवणार नाही. आणि आता ही काळाची गरज आहे. मी हे तीन ते मला वाटतं चार वेळा आता हे शब्द वापरला, याचं कारण तुम्हाला माहिती असेल, सध्या महाराष्ट्रामध्ये आपली स्थिती काय आहे.
इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया असे दोन भाग केले गेलेले आहेत, ती वेळ येऊ नये असं माझं म्हणणं आहे. आपण इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया हे एकच आहे, फक्त आपण आपसातच ते करून घेतलंय, ते कुठे बनू नये. आपण प्रत्येक गोष्टीला एकत्र येणं हे एकच उपाय आहे. आणि मला आवृत्ती प्रमुख एक तारखेला जबाबदारी मिळाली, पुढारी आवृत्ती प्रमुख. मी जाधव सरांचं फार आभार मानते, कारण त्यांनी जो निर्णय घेतला एका महिलेला ही जबाबदारी द्यायची. आपल्या मीडियामध्ये महिला कुठे पुढे नसते, पण तुमच्यासारखी सहकारी मला लाभलेत माझ्या ह्याच्यात, आणि माझी फॅमिली मेन, माझे मिस्टर आणि अखिल भारतीय मराठी पत्रकारांचे सर्वे सर्व एस एन देशमुख सर असतील, किरण नाईक सर असतील, आपल्या इथे तोरसकर सर आहेत, महाजन सर आहेत, असे सिनियर लोकांचं पाठबळ यामुळे हे सगळं शक्य आहे. मी सगळ्या इथे या ठिकाणी पुरस्कार ज्यांना मिळाले त्यांचं अभिनंदन करते, त्यांच्या फॅमिलीचं कौतुक करते, कारण बायकोसोबत असेल, बहीणसोबत असेल, आईसोबत असेल तर या पुरुषांना काम करणं खूप सोपं जातं. आणि त्या सरांना मगाशी माझे थोडेसे भावनिक झाले होते तुमचं, त्यावेळेला पत्नीचं फार आभार मानतो. हे खरं म्हणजे पत्नीचं फार मोठं क्रेडिट आहे. नवरा तसं चार लोकांमध्ये पत्नीचं कौतुक करत नसतो, घरी तर आपले वाद होतात, पण एका नवऱ्याने तुमचं कौतुक केलं ते फार मोठं कौतुक आहे. या ठिकाणी मी आमदार नाईक सरांना यांचेही आभार मानते. आम्ही यापूर्वी दोन तीन वेळा फोनवर अनेक सामाजिक विषयावर बोललो सुद्धा आहे. आज मला मालवण संघाने या ठिकाणी पत्रकार संघाने एवढा मोठा मान सन्मान मला दिला, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून ऋणी राहीन, आभार मानणार नाही. आणि सगळ्यांना धन्यवाद. Thank you.
मला आठवते की माझी तिसरी किंवा चौथी वेळ असावी अशा कार्यक्रमाला, म्हणजे तालुका पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला येण्याची. प्रायोजकांचे मी आभार मानतो परत परत मला बोलवल्याबद्दल, विशेषतः अमित आणि त्यांचे सर्व सहकारी गावडे साहेब. पत्रकार मी प्रशासनामध्ये त्या ठिकाणी असताना जवळजवळ सात वर्ष गटविकास अधिकारी आणि साहेब दोन वर्ष मला एक्स्ट्रा मिळाले, म्हणजे जवळजवळ नऊ वर्ष मी मालवण तालुक्यामध्ये गटविकास अधिकारी म्हणून काम केलं. कदाचित मालवण पंचायत समितीच्या इतिहासामधला जास्त काळ राहण्याचा भाग भाग्य मला लाभलं. आणि खरंच मी सांगेन की इथे जी पत्रकारिता आहे, जी अनुभवली आहे मी त्या नऊ वर्षाच्या काळामध्ये, ती तारकच राहिलेली आहे. अत्यंत चांगल्या प्रकारची पत्रकारिता ग्रामीण भागाची असू द्या, तालुका स्तराची असू द्या, सर्वांची पत्रकारिता ही प्रशासनाला सहकार्याची राहिलेली आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे पुरस्कार आणि चांगले कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत. आता प्रशासनामध्ये काम करत असताना आपले दोष सुद्धा दाखवले नाही असं नाही आहे, पण दोष दाखवताना सुद्धा जे काय आपण चांगलं काम केलं ते काम सुद्धा जनतेपर्यंत नेण्याचं काम आपल्या सर्व पत्रकार मित्रांनी केलं. आणि एक विशेष लक्ष सुद्धा आमच्यावर होता की चांगलं काहीतरी केव्हा होतं निर्माण आणि आपण प्रसिद्धी केव्हा करतोय, अशा प्रकारचे सुद्धा स्टोरीज ज्या आहेत, बेस्ट स्टोरीज आहेत प्रशासनाने लावल्या. त्याप्रमाणे सुद्धा मला एक स्टोरी अजून आठवते, विनोद दळवीने एक स्टोरी लावली होती की मालवण तालुका खतांचे कारखाना निर्माण करणारे
शहर किंवा तालुका अशा प्रकारची गांडूळच्या बाबत एक स्टोरी लावली होती. मी खरोखर त्या सर्व पत्रकारांना धन्यवाद देईन, कारण जे काम प्रशासनाकडून होतं ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वजण अगदी तातडीने करत आहात. मगाशी उल्लेख झाला दोन प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया. खरं तर जसं जग बदलतंय तसं आपण पण बदलायला पाहिजे आणि जो बदलत नाही तो तसाच मागे राहतो. त्याचं उत्तम उदाहरण काही विद्वानांनी दिलंय, ते म्हणजे एक एच एम टीचं दिलंय आणि दुसरं दिलंय ते नोकियाचं दिलं होतं. नोकियाचं हळूहळू पुढे यायला लागले, पण एच एम टी अजूनही तसंच मागे राहत चालली आहे. तो आता हळूहळू पुढे येत चालले, पण बाकीचे जे काही कंपन्या आहेत त्या पुढे येत चालले, का त्यांनी पुढची परिस्थिती ओळखली नाही. म्हणून मी पत्रकार मित्रांना विनंती करेन की ज्या इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आहेत किंवा प्रिंट मीडिया आहे त्यात आपण ॲडव्हान्स त्या ठिकाणी राहायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे मी बघितलंय सकाळी अगदी उठल्यापासून दुपारी बाहेर पत्रकार जर समजा एक दीड वाजता आले असतील तर ते दीड वाजता जाण्याची घाई करायची का मुलांना आणायचं असायचं, म्हणजे तिकडे पण लक्ष असायचं, म्हणजे दीड पावणे दोनच्या दरम्यान ते उठून जायचे आणि परत संध्याकाळी पेज सेंड करायचे म्हणून संध्याकाळी सुद्धा बातम्या चार नंतर आम्हाला घेऊ नका म्हणून सांगायचे. कारण एवढे बिझी, सात ते साडेसातपर्यंत बिझी, आठ वाजे बिझी राहणारे आमचे पत्रकार आहेत. म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करेन, अमित आणि आणि सर्व होतकरू मंडळी की भवितव्य जे आहे आता हळूहळू वय वाढत चाललंय किंवा त्या ठिकाणी आपल्याला भवितव्याचा सुद्धा आपल्याला आसरा घ्यावा लागणार आहे. आणि म्हणून अशा ठिकाणी जर एन पी एस असेल, नॅशनल पेन्शन स्कीम असेल किंवा पोस्टाच्या काही पेन्शन स्कीम आहे, ह्या जर एकत्र येऊन जर आपण एक फोरम स्थापन केला आणि पत्रकार मित्रांना ग्रामीण भागातल्या आणि इथल्या जर आपण भवितव्यासाठी काही सोय करून आपण ठेवली किंवा काही इतर जे काही फंड्स असतील किंवा सरकारी सुद्धा योजना आहेत ते निकषामध्ये बसत आहेत. आमचा एक मित्र मी नाव नाही घेत, ते कायम सरकारी सरकारी योजना घेत असतात, चांगलं आहे. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे गांडूळ असेल किंवा आणखी कोण असेल घेत असतात, तशा सुद्धा योजना सरकारी योजना आपण घ्यायला हरकत नाही. आणि काही जर तेव्हा चेष्टेत त्याला म्हणायचे कशाला तुला कशाला असं नाही आहे, पण अशा ज्या योजना आहेत त्या आपण घ्याव्या आणि आपलं ते काय अर्थार्जन आहे. शेवटी कसं आहे माहिती आहे का, पैसा पाहिजे, शक्ती ती आपली आहे आणि भवितव्याचा वेध घेणारी जी काही शक्ती आपल्याकडे आता आपण निर्माण करणं आवश्यक आहे. म्हणून मी हे सर्व जे तरुण आहेत आपले पत्रकार मित्र आज त्यांना पुन्हा एकदा विनंती करेन की एन पी एस असेल, पोस्टल स्कीम असेल किंवा इतर काही स्कीम असतील, आमदार साहेब साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यासुद्धा आपल्याला घ्यायला हरकत नाही की जे भवितव्यासाठी आपल्याला फायदेशीर ठरेल, एवढं मी या ठिकाणी सांगतो. प्रशांतने जी पाण्याची भूमिका मांडली ती सुद्धा आम्ही पंचायत समितीमध्ये घेतली होती की वॉटर टेबल कसं वरती येईल आणि प्रत्येकाने हा जर भाग घेतला, कारण का ह्या व्यासपीठावर सुद्धा आणखी सांगतो की एक चांगला लेख की पाण्या वॉटर टेबल जे आहे खाली होत चाललेलं आहे. कशामुळे होत चाललंय की दिवसेंदिवस बोरवेल आपण मारतोय. आणि ज्यावेळेला आमचं प्रशिक्षण झालं होतं देशात आलं त्यावेळेला असं सांगण्यात आलं होतं त्यावेळेला तज्ञांकडून, पंधरा दिवसाचं एक प्रशिक्षण होतं आणि त्यावेळेला असं सांगण्यात आलं होतं की दोनशे फूट जेव्हा आपण बोरवेल मारतो त्यावेळेला जवळपास वीस वर्ष पाणी परफेक्ट होऊन खाली जायला वेळ लागतो. म्हणजे किती वर्षापूर्वीचं पाणी आपण काही सेकंदामध्ये वरती करतो, उपसतो. यासाठी अशा प्रकारचं वॉटर टेबल जे आहे वाढवण्यासाठी आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीमसाठी जर काही सिस्टीम आपण सर्वांनी एकत्र येऊन जर काही त्यामध्ये प्रबोधन जर आपण केलं तर खऱ्या अर्थाने मालवण तालुक्याचं वॉटर टेबल आहे किंवा सिंधुदुर्गाचं जे वॉटर टेबल आहे हे वरती यायला निश्चितच उपयोगी होईल. आणि म्हणून मी अशा प्रकारचा विषय मांडला आहे. प्रशांत मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि असे स्टोरीज जे आहेत, बेस्ट स्टोरीज त्या ग्रामीण भागातून सुद्धा याव्या. ग्रामीण भागातले सुद्धा पत्रकार आहेत, खरं तर झुंजार आहेत, इतर सर्व आहेत, त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारची पत्रकारिता ग्रामीण भागात करत असतात. त्यांचे सुद्धा मी अभिनंदन करतो. मला इथे येऊन सत्कार सन्मान आपण सर्वांनी केला त्याबद्दल आपणा सर्वांचे मी धन्यवाद देतो. मला वाटतं चौथी वेळ असावी की मधू तुम्हाला आणि प्रत्येक वेळेला म्हणजे चांगलं सहकार्य आणि चांगलं मला त्या प्रशासनामध्ये असताना सुद्धा चांगलं सहकार्य आणि आजपर्यंत सुद्धा सेवानिवृत्त झाल्यानंतर मान सन्मान ठेवून त्या ठिकाणी आमचं सर्व भेटण्याला मला बोलवलं. पुन्हा त्यांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.